थोडासा फायनान्शियल थोडासा तुमचा भाव डगमगलाय.
पोरगा कधीपासून पाठी लागलेला, गाडी बनवून आणा पप्पा, गाडी बनवून.
पोरगा नाही, मुलगा बोल, पोरगा नाही.
तुमचा पोरगा ना बाबा.
पोरगा नाही, मुलगा बोल. तुमच्या भावाची दिवाळी ह्या टायमाला थोडीशी डगमगते. मी बोललो आता मी विचार केला आता उदास झाली तरी चालेल, पण मी माझ्या जीवाचे हाल.
हिला तुमची गाडी सारखी दिसते.
मी बोलू की नको? चल घरी चल, काय राऊंड मारतो एवढा रात्री. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? दिवाळी सुरू झालेली आहे आणि दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक पुन्हा एकदा शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. तुमची ही दिवाळी आनंदमय जावो. तुमच्या भावाची दिवाळी ह्या टायमाला थोडीशी डगमगते, थोडासा 19-20 म्हणजे बाकीच्या दिवाळीपेक्षा थोडा कमी आहे. तुम्हाला माहिती आहे आत्ताच गाडी घेतली आहे, मग परत आपलं शॉप ओपन झालं आहे, त्यासाठी थोडासा फायनान्शियल थोडासा तुमचा भाव डगमगला आहे. तर ठीक आहे, चालेल. तुमचा सपोर्ट आणि तुमचा आशीर्वाद असेल तर तुमचा भाव पुढच्या वर्षी फटाकड्याचं मोठं दुकान टाकेल आणि सगळ्यांना 50% डिस्काउंट देईल. पण ह्याही वर्षी तुम्हाला आपल्या मित्राने दुकान टाकलाय, तो बोलला भाई व्हिजिट कर. मी बोललो व्हिजिट तेव्हाच करेल जेव्हा तू 40-50% डिस्काउंट माझ्या फॅमिली मेंबर्स लोकांना देशील. तो बोलला ठीक आहे भाऊ, तू येत असशील तर मी नक्की करेल. पहिली गोष्ट म्हणजे शॉप बंद करायला आणि कस्टमर यायला चांगली गोष्ट आहे, कस्टमर येत आहेत. 10 वाजता मला कॉल आला की अरे आपने जो गाडी दिया था, म्हणजे वेदांची कार आणि वेदांची स्कूटी होती जी आता मी बड्डेला त्याला गिफ्ट केली होती, तर ती बिघडलेली होती थोडी 19-20, वेदांमुळेच बिघडली. आणि कार पण बिघडलेली होती, तर मी बनवायला दिली होती दुपारी. वेदांत माझ्या खूप मागे लागत होता, पप्पा माझी कार बनवायला द्या ना, मला चालवायची आहे. असं करता करता खूप दिवस गेले आणि फायनली आज मी दुपारी वेदांतला घेऊन गेलो होतो कार बनवायला आणि त्याची स्कूटी बनवायला. आणि मला वाटलं नव्हतं आज मला मिळेल पुन्हा.
हिला तुमची गाडी सारखी दिसते.
मी बोलू की नको?
हो.
तर मित्रांनो मी जात होतो तुम्हाला आणि अचानक माझा कॅमेरा बंद झाला, कारण की ह्या ज्या ताई आहेत ते हॉर्नवर हॉर्न वाजवत होते ॲक्टिवावरून. आपले फॅन आहेत, फॅमिली मेंबर आहेत. गाडी थांबवली, इथेच आजूबाजूला राहतात म्हणून दिसले हे लोक. त्यांना बोलत चला आपण जरा जाऊन येऊ, कारण मी पण कामासाठी चाललो, तुम्हाला माहिती आहे. येत आहे तुम्ही आमच्या बरोबर?
हो हो, नक्की.
काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही, काही नाही, काही नाही. चला चला.
तुम्हाला मी पहिलाच बोललो, आपले फॅन असतात ते आपले फॅमिली मेंबर्स असतात.
हो.
तर आता आम्ही चाललोय वेदांची गाडी आणायला, कारण वेदांची गाडी आहे ना ती खराब झाली होती, तर दुरुस्त करायला दिली होती ना, तर त्यांनी बोलवलं आता आम्हाला कॉल करून की ये म्हणून.
अच्छा.
आता शॉप बंद केलं आम्ही आणि आता आम्ही तिथे चाललोय. आवाज नाही इसमें.
कुछ है ही नहीं अंदर तो क्या करूँ मैं? अभी पूरा करने जाऊंगा तो पूरा वायरिंग चेंज करना पड़ेगा. कौन इतना झमेला करेगा? कौन सा हाई फाई है वो नया है।
अभी कितना
क्या उसमें हकीकत बोलूँ ना, मैंने खाली बैटरी डाला हूँ और एक ये बटन डाला हूँ बस, बाकी कुछ नहीं किया हूँ।
हाँ हाँ. मित्रांनो, इथे आलोय मी. गाडी आमची इथूनच घेऊन गेलेलो. वेदांत जेव्हा 1 वर्ष झाला तेव्हा इथूनच गाडी घेऊन गेलो होतो. आता वेदांत 4 वर्ष झाला तर वेदांतसाठी मी ही गाडी घेतली होती. पण गाडी खराब यासाठी झाली कारण की वेदांतच्या मस्तीमुळे ती गाडी खराब झाली आहे, त्यांना वापरायला येत नाही म्हणून. पण इंटरनल गाडी परफेक्ट होती. पण भाऊनी मला एकदम कायदेशीर गाडी बनवून दिली आहे परत. इथून आपण गाडी घेऊन गेलो तर हे बनवून देतात गॅरंटी वॉरंटी सोबत. हे बघा, इथे गाड्या लावलेल्या आहेत. वेदांतला घेऊन नाही आलो, दुपारी घेऊन आलो होतो वेदांतला. वेदांत रडत होता, बोलतो मला ही गाडी पाहिजे. आता नको, बस झाली एवढी गाडी. की हम लोग वेस्ट से इधर आए, वेस्ट में से इधर आए हम लोग.
1 ईयर वारंटी बात बरोबर है आपको नहीं, लेकिन आपको
क्या अभी बराबर की नहीं?
आपसे ज्यादा नहीं लेंगे भाई.
हाँ, हमसे ज्यादा नहीं लिया इसलिए तो मैं वापस तीसरे साल इधर आया ना. अभी 5वां साल बर्थडे करेगा वापस और कौन सी बड़ी गाड़ी लेके जाऊंगा.
नहीं और भी बड़ा मिलेगा ना इसमें।
हाँ, फिर हकीकत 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 बोला तो अभी हकीकत में बताओ कितना वो हकीकत में कितना 1000 रुपये.
डन करो, बैटरी का दे दो और तो क्या बोलूँ। 1400 रुपये, 1380 रुपये में आया है, मैं बटन का भी नहीं लिया हूँ, कसम से बोलो, बटन का कुछ नहीं लिया।
बस क्या यार, बस क्या है.
दूसरा कोई ऐसा तो मैं इतना नहीं झमेला करता।
भाईचं एकच असेल, हकीकत में बोलू तो इतने, हकीकत में बोलू तो उतने, लेकिन हकीकत में अजय देवगन है.
नहीं आपको आप यकीन नहीं मानोगे।
मेरा भी एक काम करोगे, गाड़ी उठा के गाड़ी में रख दोगे, बहुत मेहरबानी होगी आपकी.
हाँ वो तो रखूंगा ना, इसमें क्या हुआ। किधर है गाड़ी, किधर गाड़ी किधर,
ठीक है, इधर ही गाड़ी
उसके अंदर ही है क्या?
आराम से आराम से नहीं बैठेगी आपको थोड़ा आगे बैठ.
वो भी तो रखना है
हाँ, वो भी उसके ऊपर ही रखा था, बस आराम से.
ना, ऐसे लंबाई मुश्किल है
मित्रांनो, येताना गाडी आम्ही कशी कशी टाकली होती आणि वेदांतला पण घेऊन आलो होतो. आता घरी गेल्यावर वेदांतला सरप्राईज मिळणार आहे. वेदांतला घरी गेल्यावरती ही गाडी पप्पांनी बनवून आणली आहे म्हणून.
मेरे हिसाब से तो। नहीं लगे,
फुल सेट. जोरात लाव ना.
हो गया
चलो फायनल डन. भाऊला पेमेंट देऊ दे मला भाईला. कितना हो भाई? भाई मी भाऊला बोलतोय माझ्या गाडीचा डिझेल गेला 400 रुपयाचा येऊन जाऊन एवढ्या ट्रॅफिकमध्ये वेस्टवरून ईस्टमध्ये.
मान रहा हूँ, लेकिन
भाऊला बोललो भाई थोडे कमी कर प्लीज प्लीज बोला. मैं हकीकत में बोलू क्या?
1300 दे। नहीं अभी बता रहा हूँ।
हेलो इधर. मित्रांनो, तुम्हाला पण तुमच्या मुलांसाठी अशा कायदेशीर गाड्या घ्यायच्या असेल तर विरार ईस्ट मनवेल पाडामध्ये सेंट पीटर स्कूलच्या समोरच हा भाऊ असेल. या गाड्या भाई, लेकिन हाई रेंज मत रखना, हमारे फैमिली मेंबर जो आएगी अपने अपने बोल पे आएगी.
नहीं नहीं, रेट एकदम रीजनेबल, एकदम रीजनेबल with
हाँ, मुझे ऐसा चाहिए कि इधर से गाड़ी लिया उसने दूसरे जगह भाव बताया तो वो बोलना चाहिए कि भाई इधर से हमको कम दाम में मिला, बस यही चाहिए मेरे को.
rate reasonable, 1 year वारंटी के साथ।
हाँ बस बस ठीक है, गारंटी चाहिए, गारंटी चाहिए, गारंटी के साथ भाव देते. चलो भाई, thank you very much. हा काय बोलता?
एक अंदर का भी निकाल रहे हो।
मस्त एकदम. तुम्ही कसे आहे? अरे एवढी जागा तरी बस चाललो घरी आता. चला चला मग काळजी घ्या आणि सांभाळून जा.
चला. हो हो, Bye bye.
Family मेंबरला आम्ही सोडलंय. आणि खरं सांगू ना, ही गाडी मी माझ्या गाडीमध्ये टाकलेली आहे, तर गाडीचा खूप पाठीमागे आवाज येतोय, धाड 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 एकदम. हे बघा, हे बघा. पण का आता आपल्या मुलाची गाडी आहे, तर गाडीचा आवाज आला किंवा लागला गाडीला तरी चालेल मला, कारण की आपला आपला आहे शेवटी. काय बोलताय, कसा हिसाब.
हा, येस.
आता हेच जर दुसऱ्याचा कोणाचा असेल ना, अरे भाई तुझी गाडी लागते ना रे मुलाची यार, शेवटी आपला आपला असतं. पण ठीक आहे, तुमचा भाव एवढा पण कपट नाहीये. या जागेवर आपल्या मित्रमंडळीची पण असती तर आपण एवढा विचार केला नसता.
येस येस, संजय मामाने अजिबात नाही.
तर आपण ते दिवस बघितलेले आहेत.
बरोबर.
काय सुजल, तुला कसं वाटतं?
नाही नाही, बरोबर. संजय मामाने एवढा विचार केलाच नसता पहिली गोष्ट.
हा, पण ते शेवटी आपला आपला असतं बोलतात ना, पण आपला तसा हिसाब काहीच नाहीये.
हा.
आता आपले फॅमिली मेंबर भेटले होते, तुम्ही बघितलं होतं, ते आमच्या बरोबर आले, पण त्यांना मी विचारलं तुम्हाला काय प्रॉब्लेम नसेल तर बसा, काय होतं जबरदस्ती नाही.
हा, बरोबर बरोबर.
पण ते पण एकदम फ्रँक होते आणि आपल्या घरी आले होते, तर आपल्याला कळतं माणसाचा स्वभाव बघून की ह्यांना बसवायचं की नाही बसवायचं.
हा.
तर त्या हिशोबाने ते बसले, खूप एन्जॉय केला. आता सुजल सुजलच्या घरी जाईल, मी माझ्या घरी जाईल.
येस.
आणि आता प्रतिभाला मी कॉल करतोय, बघू प्रतिभा खाली येते का नाही. आणि वेदांत जागा असेल तर वेदांत खूप खुश होईल, कारण की मी दुपारी झोपलो होतो, तर वेदांत सारखा उठतो, पप्पा गाडी बनवली काय बघा ना, गाडी बनवली काय बघा ना. तर मग मी एक्सपेक्ट केलं नव्हतं की एवढ्या लवकर गाडी बनवून होईल, की दुपारी दिली आणि संध्याकाळी मला मिळेल गाडी रात्री.
हा, बरोबर. हा.
तर त्याच्यामुळे मला पण खूप छान वाटलं. तर चला आपण बघू आता सुजलला इथे सोडूया. सुजल चल, हा चल.
हा.
तर सुजल फायनली गेलेला आहे घरी. तर आता बघू प्रतिभा ये. हा चल, प्रतिभाला कॉल केला होता, तर बघू प्रतिभा खाली आली आहे का नाही. प्रतिभाला मी उभं राहायला सांगितलं होतं आतमध्ये विंग मध्ये, आणि प्रतिभा उभी राहिल्या बाहेर. हे बघा, जशी गाडी आतमध्ये चढवणारच होतो, म्हणजे आतमध्ये गेटमध्ये, तर प्रतिभा बाहेरच उभी आहे. काय करायचं आता, घरी जायचंय का तुला बाहेर राऊंड मारायचं?
घरी जायचंय.
Good girl, good girl, good woman, good woman. हे एक्सपेक्ट करतो मी, कारण रोज काय होतं तुम्हाला माहिती आहे, मी थकलेलो असतो फुल कायदेशीर एकदम. आणि प्रतिभाचा असा मेसेज असतो, चला बाहेर फिरायला. अरे भाई, मी एवढं दिवसभर बाहेर जाऊन घरी जेव्हा येतो तेव्हा असा विचार करतो की कधी मी घरी जातोय. आणि हिचा असा असतं ना की भाई चल चला एक राऊंड मारू ना. काय राऊंड मारायचं असतं प्रतिभा, तुला सांग, बोल ना, काय राऊंड मारायचं असतं सांग.
तुम्ही बाहेर असता शॉपमध्ये,
हा हा बोल, पुढे बोल.
बाहेर असता ना, मग मी दिवसभर घरी असते.
हा बोल. घरी असते बरोबर.
मग मला एक रात्रीचा राऊंड मारायचा असतो.
अरे पण जेव्हा शॉप नव्हता तेव्हा मी रोज राऊंड मारायचो का नाही ते सांग. मारायचो ना.
असं नाही, असं नाही.
अरे मग माणूस थकतो, तू समजून घे थोडा तरी बेटा, समजून घ्यायला लागेल तुला.
हो.
आता कसं मी नाही बोललो ना मग <coughs> ही उदास होणार.
थकतो मी 2 तास.
मग मी बोललो, आता मी विचार केला, आता उदास झाली तरी चालेल, पण मी माझ्या जीवाचे हाल करून कशाला हिला फिरवू खाली फुकट. मी फ्रेश असेल.
ओ जीवाचे हाल आले.
हा मग बरोबर आहे. कधी कधी असं वाटतं की आईला मी घेऊन येतो रात्री 10 वाजता शॉपवरून, आम्ही दोघं संगती येतो शॉप बंद करून, कधी 10:30 11 वाजतात.
काय बोलता,
तर मी आईला बोलतो, आई प्रतिभाला राऊंड मार, चल घरी चल, काय राऊंड मारतो एवढा रात्री, थकलायस ना. ती अशी बोलते, पण ही मला अशी बोलणार नाही, अहो तुम्ही थकलायत तर जरा आता राऊंड नका मारू. हिला रोज राऊंड मारायचंच आहे, म्हणून आज ती बोलली की राऊंड मारू नका, म्हणून मी आज हिचे उपकार जिंदगीभर फेडणार नाही की ही बोलली बाबा राऊंड मारू नका.
जिंदगी
हा तर चला आता मी चाललोय घरी. वेदांत काय करतोय?
झोपला.
ओ my cats, मित्रांनो वेदांत झोपलाय. मला वेदांतला खरंच सरप्राईज द्यायचं होतं. ठीक आहे, उद्या सकाळी जेव्हा वेदांत उठेल ते वेदांतला आपण सरप्राईज देऊ. ठीक आहे, तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये वेदांतच्या सरप्राईज सोबत. वेदांतचे एक्सप्रेशन बघूया, कारण खूप मागे लागला होता गाडीसाठी. तो जय हिंद, जय महाराष्ट्र. आता उभी राहू नको बेटा, चल गाड्या काढ फटाफट.
इकडे द्या.
हा वा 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 वा.
हे बघा, पोरासाठी पोरगा कधीपासून पाठी लागलेला, गाडी बनवून आणा पप्पा, गाडी बनवून.
पोरगा नाही मुलगा बोल, पोरगा नाही, पोरगा नाही मुलगा बोलायचा, मुलगा मुलगा असं बोलायचं.
तुमचा पोरगा ना बाबा, काय
हा हा.
काढा ना नीट. बघितलं, टच झाली असती ती गाडी आता.
आणि हा टाय हे आहे ना हँडल, असा गोल गोल फिरवायला लावून ना वायर तुटते त्यातली, समजलं का?
हा काय
हा, मग. आणि या गाडीवर आहे ना आई पण गाडी चालवते, ते नाना आलेले ते पण गाडी चालवतात ते वेदांतवर, आणि रेस लावतात भाई.
नाना तर गाडी चालवत होते.
हा मग नाना ही चालवत होते आणि तो वेदांत ही चालवत होता, आणि दोघं बाल्कनीमध्ये रेसिंग रेसिंग खेळतात.
बुलेट.
मी आल्यावर बघितलं यांना. आणि कधी कधी आई पण बसते.
ओ ही नाही, ही नाही, ही बंद पडले ना. Bullet bullet बुलेट
हा बुलेट चालवते बरोबर. हा.
म्हणजे ही 1 वर्षाचं झालं तेव्हा ती गाडी घेतलेली. स्ट्रॉंग. चला तर वेदांची गाडी आलेली आहे. आता उद्या सकाळी तो बघेल आणि बोलेल पप्पांना thank you पप्पा.